माझे नाव संभव चव्हाण आहे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी राजन लाखे धर डब्बू पोट्या या कविता संग्रहातील झोप ही कविता सादर करणार आहे. लवकर उठा, लवकर झोपा, आयुष्यभर हा मंत्र जपा. एका दिवसात 24 तास, झोप सरासरी 8 तास. झोप झाली तर ताजेतवाने, उत्साहाने बोलणे वागणे. झोप आली तर वाढते स्फूर्ती, परीक्षेत वाढते गुणांची आकृती. झोप झाली तर होते पचन, आरोग्याचे हे खरे नियोजन. झोप झाली तर लक्ष लागते, तन मन सतत दक्ष राहते. झोप झाली की अभ्यास होतो, आपणच आपला उत्साह पाहतो. झोपून उठावे, आनंदी व्हावे, मन मोकळे स्वच्छ ठेवावे. योग्य झोप हे आरोग्याचे गुपित, दिवसा कसा ताजा टवटवीत. योग्य झोप हे आरोग्याचे गुपित, दिवस कसा ताजा टवटवीत. धन्यवाद.